Hello, good evening. तर आज मालवणमधला तिसरा दिवस आहे आणि आज मस्त दुपारी आम्ही कालवं खाल्ली आणि झोपलो. आता उठून फ्रेश वगैरे होऊन आम्ही चाललो आहे रॉक गार्डनला. वहिनींच्या घरापासूनच दोनशे मीटरवरच रॉक गार्डन आहे. तर आता आम्ही चाललो आहे. आता संध्याकाळचे साडेपाच वाजले, अजून सनसेट व्हायला खूप टाईम आहे.
हळूहळू चला. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ. ते चांगलं नाही. कुठे गेली ना तुझी? इथे, इथे. पडायला होईल हा.
जाता जाता वाटेत आम्हाला बोराटणीचं झाड मिळालं आणि आम्ही पण लहानपणी खूप शाळेत जाता येता बोराटणीची बोरं काढायचो आणि खायचो.
मोठी होती पण त्यांना काढली. ती मोठी बोर बाई, तिथे दीदी घोस लागलेत बघ ना, पण ते आतमध्ये आहे.
हो, आतमध्ये मस्तच लागली तिथे.
शी.
काय गं, इथून काय मिळात मिळतील असं?
नको देऊ, चल ये.
काटे आहेत तिथे.
तुला एक खा आणि तोंडात टाक.
तिघांना तीन तरी मिळायला पाहिजे.
काटे लागणार ना, काटे आहेत ते.
ओ शिट, एवढ्या मेहनतीने काढलं पण ते खाली पडलं.
असू दे, चल.
अडकली.
थांब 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 थांब. एक एक काटे टोकले आहेत, थांब थांब हा. थांब थांब थांब, इकडे अडकली.
व्हिडिओ करताय.
ई जाई असते.
जाई काकी अडकली.
थांब थांब थांब.
काकाचा फोन.
हे सागर गोटे सगळे.
दीदी, आपण इथे लहानपणी यायचो काढायला, माहित आहे ना?
कुठचे सागर गोटे?
हे बाई बाई वर काय दिसतात?
हे का
ही बोरं नाही, पण हिला काटेच नाही.
ह्याला सागर गोटे म्हणता?
हो, आतमध्ये सागर गोटे असतात.
ते चपटा आहे त्याच्यात, काय का बघ आधी.
मस्त आहे.
नाही.
ते चपटा आहे नाही मस्त नाही हे बघ, हे मोठे मोठे आहेत ना, ह्याच्यात असते. नाही त्याच्यात, नाही त्याच्यात, मी सांगते बघून. हा, अजून एक पाड.
अरे कुठे पडतंय?
थांब थांब, मी उचलते. या साईडला टाक. हा, ते बघ, ते बघ. हा थांब, त्याच्यात आहे का बघ. त्याच्यात असणार, असणार, असणार.
ते दोन पडले.
उभी राहायचं.
लहानपणी मी असं म्हणा म्हणजे आम्ही सगळी असं म्हणायचो की सागर गोटे कच्चे बाबाजी के बच्चे, पण मला माहित नव्हतं नक्की काय असेल. आता वहिनी बोलले आहे बस सागर गोटे, तर आम्ही व्हिडिओ स्पेशल सागरसाठी बनवते. सागर ह्याने खेळायचं कसं खेळतात?
हम्म.
वाव, दगडासारखे वाजतायत.
हो.
दगडासारखे वाजतायत. वहिनी सांगत होत्या की ह्याने ते खेळायच्या आणि हे औषधी पण असतात. जाई जाई. आम्ही आता आलोय रॉक गार्डन मध्ये आणि समुद्राच्या किनाऱ्यालाच लागून हे खूप मोठं गार्डन आहे.
पण ते मध्ये I love Malvan तिकडे जाऊया आपण.
हे नोनीचं फळ आहे आणि जे अमृत नोनी म्हणून औषध बनवलं जातं ते ह्याच फळापासून बनवलं जातं. त्याचं हे झाड. आज मी मालवणमधल्या रॉक गार्डनमध्ये जसा पाय ठेवला तसा मला एक बालपणीचा किस्सा आठवला आणि तो मला तुम्हाला शेअर करावासा वाटतोय. मी पाचवी सातवीत असेन आणि आमच्या शाळेतून एक ट्रिप निघाली होती, ती सावंतवाडी मालवण असं करत करत जाणार होती आणि त्याची फी फक्त दीडशे रुपये होती. आणि त्या काळी एवढी वाईट परिस्थिती होती की दीडशे रुपये पण तर माझ्या आईने शेजारच्या एका काकीकडून दीडशे रुपये घेतले होते. त्यानंतर मे महिन्यात जेव्हा काजीचं सीझन आलं तेव्हा तिचे ते परत केले होते. दिवस मात्र तसेच राहत नाहीत, ते काय निघून जातात, पण आठवणी मात्र मनात राहतात. त्यानंतर खूप वर्षांनी मी आज परत एकदा रॉक गार्डनमध्ये आली आहे. जाई जाई इकडे बघ, ये ये ये, हात पकड माझा. नको बुबूला नको हात लावू, चावेल बुबू. इथे ये. नको नको. जाई, कोणाची चप्पल घालते तू? काकाची. तुझी चप्पल कुठे आहे? अरे तुझ्या चपलीत चप्पल घालते तू? कोणाची चप्पल? काका. काकी. काकीची. काकी. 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 काकी.
जाई, तुला आवडते ही चप्पल? काकाची चप्पल आवडते तुला? जाई, काय करते?
नाही.
काय पशे? किती किती पचे आहेत?
नाही चालत.
दहा.
साडे एकच दिसत.
मला दे दहा रुपये, मला दे दहा रुपये. बाई ते नाही, हा हे दे, दहा रुपये दे, ते ठेव, दे. हा हा, अरे दहा रुपये दे, दहा रुपये दे, दे दहा रुपये दे, पचे दे, पचे मला दे, दे ग बाळा. खाऊ खाऊया आपण, दहीपुरी खाऊया, शेवपुरी खाऊया, दे पचे दे जाई, पचे दे. आईला देते मला, मला. जाई, मी आणि वहिनी आता आम्ही इथे बसलोय आणि दीदी म्हणजे गुड्डीताई, दीदी गुड्डीताई काय म्हणू मला सुचत नाहीये, तर ती गुड्डीताई खाऊ आणायला गेली आहे. जाई, ए जाई, खाऊ खाणार? कसं खाणार खाऊ? असं खाणार? जाई कोणाला बघते? कोण आहे तिकडे?
ठीक आहे जाई.
कोणतं कामात?
काका, काकी. आता सनसेट झालाय, काळोख पडत आलाय, तर आम्ही आता जातोय घरी.
सरळ धर, सरळ धर, असं असं सरळ धर, असं धर. टप टप आवाज येतो रुईचं ते.
हम्म. लहानपणी शाळेतून येताना आमचे हेच धंदे.
आता सात वाजत आलेत आणि जाईच्या आजीचा फोन येतोय, लवकर घरी या घरी या. तर आम्ही आता जातोय घरी. तर आजचा मालवणमधला तिसरा दिवस असा होता माझा. हा पण माझा बेस्ट दिवस होत- होता. सगळेच बेस्ट दिवस आहेत म्हणा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि मला सबस्क्राईब करा. आपण भेटू अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.